डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301. 8 तास विजेच्या मागणीसाठी उपकेंद्रात घुसून उपसरपंचानं वीज कर्मचाऱ्याला धमकी दिल्याचा प्रकार घडलाय. आम्हाला वीज पंपासाठी 8 तास वीज सोडा, अन्यथा संपूर्ण लाईटचं फीडर बंद करून टाकेल. फीडर चालू केलं तर विजेच्या खांबावर चढून आत्महत्या करू, अशी धमकी देऊन पठार भागातील जांबूत गावचे उपसरपंच सुभाष डोंगरे यांनी वीज वितरण कंपनीच्या उपकेंद्राच्या विलगीकरण कक्षात प्रवेश केल्यानं फीडरवरील वीज पुरवठा बंद करावा लागल्याची घटना संगमनेर तालुक्यातील साकूर येथील वीज वितरण कंपनीच्या उपकेंद्रात घडली आहे. तर या प्रकरणी उपसरपंचाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जांबूत गावचे उपसरपंच सुभाष डोंगरे यांनी काल दुपारी 2च्या सुमारास वीज वितरण कंपनीच्या साकूर येथील उपकेंद्रामध्ये प्रवेश केला. या ठिकाणी हजर असलेले वीज वितरण कंपनीचे प्रधान तंत्रज्ञ स्वप्नील पगारे यांची भेट घेऊन आम्हाला वीज पंपासाठी 8 तास लाईट सोडा, नाहीतर आपण संपूर्ण लाईटचं फीडर बंद करून टाकू, तसेच फीडर चालू केलं तर मी पोलवर चढून आत्महत्या करेल, अशी धमकी त्यांनी पगारे यांना दिली. तर दमदाटी करून उपकेंद्राच्या आयसोलेटमध्ये प्रवेश केला. त्यामुळं पगारे यांनी विद्युत लाईन बंद केली. सदर फीडरवरील वीज पुरवठा बंद केल्यामुळं महावितरण कंपनीचं सुमारे 1,60,000 रुपयाचं नुकसान झालंय, असं फिर्यादीत म्हटलं गेलंय. या प्रकरणी प्रधान तंत्रज्ञ स्वप्नील पगारे यांनी घारगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे आणि या फिर्यादीवरून उपसरपंच सुभाष शिवाजी डोंगरे राहणार जांबूत यांच्या विरोधात घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Kopargaon. Angiography, angioplasty आणि बायपास सर्जरी मोफत. त्याचबरोबर सर्व प्रकारचे OPD case paper free. 400 रुपयात सोनोग्राफी आणि 100 रुपयात एक्सरे. लॅब तपासणीवर 50% आणि औषधींवर 20% सूट. अधिक माहितीसाठी 9090919196 आणि 7304755655.